नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे नवी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील ठाणे बेलापूर रोड, याला टी बी आर रोड सुद्धा बोलतात. हा ठाणे बेलापूर रोड जो आहे तो नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत निर्माण करण्यात आला, बांधण्यात आला आणि त्याची डागडुजी, देखभाल, दुरुस्ती ही सर्व काही आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येते. मात्र याच ठाणे बेलापूर रोडवर ज्याच्यावर दरवर्षी करोडो रुपये खर्च करण्यात येतो नवी मुंबई महानगरपालिकेकडून, त्याच रस्त्यावरती मी कॅमेरामॅनला थोडं सांगेल या साईडला येण्यासाठी, थोडं रिस्क काम आहे. या ठाणे बेलापूर रस्त्यावर एक पट्टा पूर्णपणे अशा पद्धतीने स्कूल बसेस आणि प्रायव्हेट बसेस जे आहेत ते पार्क केलेले असतात. या ज्या प्रायव्हेट बसेस आहेत त्या दोन्ही त्या दोन्ही बाजूला पार्क केलेल्या असतात. मी कॅमेरामॅनला सांगेल ठाण्याच्या बा बाजूने जा जाणारा रस्ता त्याच ठिकाणी दाखवावा. त्या ठिकाणी पण पहा तुम्ही की त्या ठिकाणी सुद्धा बेकायदेशीरप्रमाणे बेकायदेशीररित्या कोण अनधिकृतप्रमाणे कोणत्याही परवानगीशिवाय विना परवानग्या या मुख्य रस्ता आहे ठाणे बेलापूर रस्ता, यावर अशा दुतर्फा म्हणजे ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर सुद्धा आणि ठाण्यावरून नवी मुंबईकडे येणाऱ्या रस्त्याकडे सुद्धा अशा प्रकारे विना परवाना बसेस ज्या आहेत, ज्या एट व्हीलर्स आहेत, सिक्स व्हीलर्स आहेत, त्या उभ्या केल्या जातात. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण साधंसं दोन मिनिटांसाठी जरी मुख्य रस्त्यावरती जर आपण आपली गाडी सोडून गेलो, मग ती दुचाकी असू दे किंवा चार चाकी असू दे, तर तत्काळमध्ये नवी मुंबई वाहतूक पोलीस जे आहे ते सरळ आपल्या गाडीला जॅमर लावतात किंवा आपल्या गाडीचे फोटो काढतात आणि आपल्याला दो कमीत कमी दोनशे रुपये ते हजार रुपयापर्यंत फाईन लावतात, पेनल्टी लावतात. मग या ठिकाणी ज्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका रस्ता बनव बनवलेला आहे, नवी मुंबई महानगरपालिका रस्ताची देखभाल दुरुस्ती करते, अशा रस्त्यावर जेव्हा, आणि हा मुख्य रस्ता आहे, असा पण नाही की हा अंतर्गत रस्ता आहे, अशा ठाणे बेलापूर रस्त्यावर न नवी मुंबईचे वाहतूक पोलीस का कारवाई करत नाही? तर असंही सांगण्यात येतं, म्हणजे एक ते दीड वर्षापूर्वी असाही विषय झाला होता जेव्हा स्थानिक आमदार जे आहेत बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या भारतीय जनता पार्टीच्या, त्यांनी आरोप केला होता तत्कालीन डीसीपींवर की तुमचे वाहतूक पोलीस जे आहेत ते दिवसाला दोनशे रुपये घेऊन अशा प्रकारच्या अवजड वाहनांची पार्किंग अनधिकृत अनधिकृतरित्या आणि विना परवाना ही पार्किंग मुख्य रस्त्यावर करण्यासाठी परवानगी देतात. तर हे जे आमदारांनी केलेलं वक्तव्य आहे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी, ते वक्तव्य खरंच खरंच आहे का, सत्य आहे का? कारण की तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारे माझ्या पाठीमागे कॅमेराला पुन्हा दाखवेल, प्रेक्षकांना दिसलं पाहिजे आणि त्या वाहतूक पोलिसांना आणि वाहतूक वाहतूक पोलीस आयुक्तालयातील अधिकाऱ्यांना दिसलं पाहिजे की कशा प्रकारे ठाणे बेलापूर रस्त्यावरती एक पट्ट्यामध्ये पूर्ण म्हणजे हा प्रत्येक पट्टा हा दोन्ही रस्त्यावर एट लेनचा रस्ता आहे, म्हणजे एका साईडला चार लेन असतात तर फक्त तीन लेन वाहतुकीसाठी वापरण्यात येतात, बाकी एका लेनवर तुम्हाला सांगतो महाप्यापासून म्हणजे महापे पोलीस स्टेशन आहे, रबाले पोलीस स्टेशन जे आहे तिथून ते पूर्णतः चिंचपाडा दिघ्यापर्यंत या बसेस आणि तिथून इथपर्यंत पुन्हा पाठीमागे अशा प्रकारे बसेस दोन्ही तर्फे दोन्ही साईडला रस्त्याच्या उभ्या असतात. याच्यावर वाहतूक पोलीस कारवाई का करत नाही? किंवा जसं स्थानिक आमदार जे बेलापूर विधानसभा क्षेत्राचे आहेत मंदाताई म्हात्रे यांनी जसा आरोप केला होता की दिवसाला दोनशे रुपये मिळतात या बसेसवाल्यांकडून, या बस मालकांकडून किंवा चालकांकडून, हे दोनशे प्रति बस दोनशे रुपये घेऊन वाहतूक पोलीस वाहतूक पोलीस जे आहेत त्यांना इथं गाडी पार्क करण्यासाठी मुभा देतात का? त्याचप्रकारे जर इथे गाडी पार्क करताना पार्क केलेला आहे, जर इथं कोणता अपघात झाला आणि याच्यामध्ये कोण जायबंदी झाला, कोण जखमी झाला, कोणीचा मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार कोण इतर कोणी नसून ते नवी मुंबईचे वाहतूक पोलीस असतील, कारण की आणि याच्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी असतील, कारण की नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिपत्याखाली अधिकार क्षेत्रामध्ये हा रस्ता देखभाल दुरुस्तीसाठी येतो. त्यांचंही काम होतं की या ज्या अवजड वाहनं जे पार्क करतात त्यांच्या संदर्भामध्ये त्यांची तक्रार वाहतूक पोलिसांना करावी आणि वाहतूक पोलिसांनी सुद्धा सुमोटो घेऊन स्वतःहून कारवाई करणे अपेक्षित असताना सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही हे तिथून दिसत आहेत. माफ करा. तर या ठिकाणी अशा प्रकारे अनधिकृतरित्या जर गाड्या उभ्या केल्या जातात, बसेस विशेषतः अवजड वाहनं, तर या ठिकाणी जर कोणता अपघात घडला तर त्याला पूर्णतः जबाबदार पहिले वाहतूक नवी मुंबई वाहतूक पोलीस विभाग वाहतूक पोलीस विभाग असेल, त्याच्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित टी बी आरसाठी ज्यांना नेमलेले आहे ते अधिकारी असतील, एवढं आम्हाला इथं सांगावं असं वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दोन्ही साईडला आम्ही मोजणी केली तर एका साईडला कमीत कमी पन्नास ते साठ गाड्या बसेस अवजड वाहनं आणि एका साईडला साठ म्हणजे साधारण शंभरच्या आसपास इथे वाहनं उभं राहतात आणि शंभर गुणिले दोनशे रुपये म्हणजे दिवसाला कमीत कमी वीस हजार रुपये तरी या ठिकाणावरून वाहतूक पोलिसांना मिळतात का, असे प्रकारचे विविध प्रश्न इथे निर्माण होत आहे. त्याच्यामुळे नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी लवकरात लवकर अशा अवजड वाहनं जी लावली जातात ठाणे बेलापूर रस्त्यावरती अनधिकृतरित्या त्यांच्यावर कारवाई करावी आणि अशा प्रकारचे वाहतूक पार्किंग इथं पुन्हा होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. धन्यवाद.